नमस्ते सर्वांना. आज मस्त वांग्याचं भरीत आहे. धुवून घेतलेत आणि असे मधून चिरा मारणार आहे, चांगले भाजल्या जातील. तर हे तेल लावून घ्या आणि हे निंबू आहे एक अर्ध घेतलं मी. टोमॅटो बारीक चिरून घ्या, कांदा बारीक चिरून घ्या आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. तर हे असं आपल्याला करून घेतलं. तेल लावून घ्यायचं वरून, चांगले भाजले जातात वांगे. तर असे भाजायला ठेवा, चांगले भाजून घ्यायचेत. हे बघा असे. तर मी मिरची मिक्सरमधून काढून घेणार आहे, लसूण आणि मिरची. थोडंसं मीठ टाका, जाडसर काढायचं आपल्याला, जास्त बारीक नाही. तर असे उलटपुलट वांगे करून घ्या आणि छान भाजून घ्या. बघा छान असे उलटपुलट चांगले भाजून घ्या. बघा छान भाजले गेलेत. चला फोडण्याची तयारी करू. तर हे शेंगदाणे टाकू आपण. शेंगदाणे पहिले भाजून घेऊ, चांगले खरपूस तळून घ्या थोडेसे तेलात. बघा हे सगळं काढून घ्या आणि या बारीक चिरलेला कांदा टाका, चांगला पिंक होऊ द्या. तोपर्यंत आपण भरताचे साल्ट काढून घेऊ जाळलेलं. ते गार होतंय, गार होऊन द्या, गरम गरम याच्यात करू नका. तर गार झाल्यावर हे सालटे काढून घ्या असे. तर मी दोन्ही काम करते संगच. तर कांदा आपला परतून झाला आहे, टोमॅटो टाकला आहे आणि मिरची वाटलेली आपण जाडसर ही पण टाकली याच्यात. छान परतू परतू घ्या, थोडीशी हळद टाका, खूप जास्तही नाही, आणि लाल मिरच पावडर. छान परतू परतू घ्या, एक जीव झाला पाहिजे मसाला. बघा दोन तीन मिनटं झाकून ठेवा. तर हे सगळे सोलून झालेत आपले वांगे. धुवून घ्यायला चांगलं, काळापणा येणार नाही, टलकरं जाणार नाही त्याच्यात. सगळं असे धुवून घ्या. तर हे मसाला झाला आपला रेडी. हे बघा छान शिजला गेला, छान लसूणचा मिरचीचा वास येतो. हे देठं काढून घ्या वांग्याची आणि यानेच मॅश करा, खूप छान होतं मॅश. हे बघा सगळं मी मॅश केलं आहे. त्या मसाल्यात टाकू आपण वांगे भाजलेली मॅश केलेली. हे बघा छान परतू परतू घ्या असं मसाल्यात. खूप टेस्टी होते, खूप छान रेसिपी आहे. भाकरीबरोबर तर एक नंबर लागते.
छान तेल सुटलं आहे. खूप तेल नाही लागत, कमी तेलात कमी मसाल्यात असतात माझ्या भाज्या आणि कमी वेळात. वरून कोथिंबीर टाका आणि आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत हे पण वरून टाकून द्या. आणि हे अर्ध लिंबू टाकते मी. खूप चविष्ट भरीत होतं आहे, खूप छान होतं आहे. तर नक्की बनवा तुम्ही, नक्की ट्राय करा या पद्धतीने. हे बघा, असं परतो परतो घ्या, एक नंबर गरम गरम भाकरी बरोबर लागतंय. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. सबस्क्राईब करा मला आवडली असेल तर. बाय.